नमस्कार, Tulsi Vrinda चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया उपमा. मी उपमा नवीन पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला की सोपी पद्धत आहे खूप. उपमा करायचा आपल्याला खूप कंटाळा येतो. मी सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे कारण मी तेल याच तेलामध्ये रवा भाजणार आहे आणि फोडणी याच तेलामध्ये टाकणार आहे. जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर आपल्याला. उडदाची डाळ घेतलेली आहे मी. उपमा चवीला खूप छान होतो उडदाच्या डाळीमुळे. फुटाणे, त्यानंतर मी शेंगदाणे टाकते. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे, फुटाणे, उडदाची डाळ तडतडल्यानंतर हिरवी मिरची टाकते आहे मी. यानंतर मी कोथिंबीर टाकते. याला छान प्रकारे मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान प्रकारे मिक्स होत आहे. आपण रवा अगोदर भाजून घेतो, पण मी रवा अगोदर भाजून घेतलेला नाही आहे. मी याच याच्यामध्ये डायरेक्टली रवा टाकणार आहे. टोमॅटो ॲड करते मी याच्यामध्ये आता. टोमॅटोला छान गळून द्यायचं आहे याच्यामध्ये तेलामध्येच. सगळं आपलं साहित्य मिक्स झाल्यानंतर आपल्याला रवा ॲड करायचा आहे याच्यामध्ये डायरेक्टली.
आता मी डायरेक्टली याच्यामध्येच रवा ॲड करते, तुम्ही बघू शकता. रवा मी भाजलेला नाही आहे अगोदर, मोठा रवा घेतलेला आहे मी. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम छोटीच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता आपलं मटेरियल जे आहे सगळं रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. ते किती छान दिसायला पण दिसतं आणि अशामुळे व्हेजिटेबल जे आपण टाकतो ते पण सगळे भाजून निघून जातात आणि टेस्ट याला छान येते. बरेचदा असं होतं की रवा वेगळा भाजायचा, फोडणी वेगळी टाकायची, कंटाळा करतो माणूस उपमा बनवण्यासाठी. ही पद्धत तुम्ही करून पहा, आवडेल तुम्हाला, टेस्टही आवडेल आणि करायलाही सोपं वाटेल. चवीप्रमाणे मीठ याच्यामध्येच टाकते मी. छान प्रकारे मिक्स करायचं आहे, मीठ पण सगळीकडे लागलं गेलं पाहिजे.